आज जे मैदान झालं त्या मैदानामध्ये या बैलगाडा क्षेत्रातील एक मोठं नाव बिंजोडचा बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवलीकर कल्याण यांच्या मथुरने आज डोळ्याचं पारणं फेडलं आणि दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला की तो काय चीज आहे. तो जरी मुंबईमध्ये बिंजोडचा बादशाह जरी असेल तरीही तो तीन फेरीच्या मैदानामध्ये सुद्धा बादशाह आहेच आणि बादशाह राहणारच. आणि नक्कीच त्या बैलाने दाखवून दिले काय कमालीचा पळ आहे या बैलाचा. एवढं वय झालं तरी त्याच्या अंगात अजून रग आणि धमक आहे पळण्याची. काय या बैलाला काय स्पीड आहे, नक्कीच तुम्ही बघितलं. सुट्टा गट, सुट्टा सेमी, सुट्टा फायनल. वाह, कमाल कमाल केली या मथुरने आज. सबंध महाराष्ट्राच्या नजरा लागलेल्या होत्या मथुरवरती आणि नक्कीच या मथुरने आज सबंध महाराष्ट्राची मने जिंकलेत आणि या मने अशी जिंकलेत की सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं. वा रे वाह मथुर, काय पळालास वाघा. राहुल दादांचं नाव जिथं प्रतिष्ठापनाला लागते त्यावेळेस तू खंबीरपणे उभ्या राहतोच आणि नक्की दाखवून देतोस की राहुल दादांच्या नावासाठी काय करतो हा मथुर. सगळ्या महाराष्ट्राचा लाडका आहे हा मथुर. आणि या मथुरने आज आणि त्याच्यासोबत जो शंभू पळाला या दोघांनी आज खरंच कमाल केली आणि या मैदानामध्ये आज एक नंबरचे मानकरी झाले. खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना. अशीच कामगिरी करत राहा मथुर आणि नक्कीच खूप खूप शुभेच्छा पुन्हा एकदा देतोय. आणि नक्कीच मथुर आणि बकासूर जोडी सगळ्यांनाच बघायचंय. नक्कीच मथुर काय काय या बोला बैलाला बोलण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. कशा पद्धतीनं पळालाय. आणि गाडीचं ड्रायव्हर होते अच्युत ड्रायव्हर रेठरेकर. या बैलगाडा क्षेत्रामध्ये कमाल कमाल केली त्यांनी. सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे हे रील स्टार अच्युत ड्रायव्हर रेठरेकर काय चालवतात मथुरची गाडी. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानामध्ये मथुर आणि शंभू या जोडीला. या जोडीने आजच्या मैदानामध्ये एक नंबर केलेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा, धन्यवाद.